मी करणार. मला जर मी त्यांच्याकडे गेलो, पवार साहेबाकडे जर मी प्रवेश केला तर पवार साहेब जे सांगतील ते मी करणार. त्याच्यामुळे ते तो आज निर्णय मला सांगता येणार नाही. जे मला मी लोकसभेसाठी किंवा कुठली उमेदवारी पाहण्यासाठी माझी महत्त्वाकांक्षा राजकीय एवढीच आहे की माझे कार्यकर्ते जिवंत राहावेत. माझे कार्यकर्ते जिवंत नसतील, माझ्या मागची ताकद कापली चालली, म्हणून मी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन बाहेर निघलो.
बीडचे Bajrang Sonawane Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करत आहेत. पुण्यात त्यांचा हा पक्ष प्रवेश होतोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये ते होते आणि तिथून Sharad Pawar यांच्या गटामध्ये प्रवेश करतायत. आत्ता सध्या जेजुरीमध्ये ते आहेत आणि मोठा कार्यकर्त्यांचा ताफा, हजारो शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते घेऊन ते जेजुरीमध्ये आलेले आहेत आणि हा कार्यकर्त्यांचा संपूर्ण ताफा, हे हजारो कार्यकर्ते घेऊन ते वाहनांच्या ताफ्यासह पुण्यामध्ये जाणार आहे आणि पुण्यामध्ये त्यांचा हा पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेशाची मोठी जोरदार तयारी या ठिकाणी Bajrang Sonawane यांनी केलेली आपण पाहू शकतोय. बजरंग आप्पा, तुमचा प्रवेश आहे पुण्यामध्ये, Sharad Pawar यांच्या गटात तुम्ही प्रवेश करताय, अजित पवारांना सोडताय, काय कारण घडलं?
नाही, असं पहिल्यांदा मी माझं कुलदैवत खंडेरायाच्या चरणी नमस्कार करून आशीर्वाद घेऊन पुढील वाटचाली कार्यकर्त्यांची चर्चा करून ठरवणार आहे. आत्ता कार्यकर्ते इथं सर्वजण जमलेले आहेत. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा रोष तसा मागच्या 8 दिवसापासून बघतोय मी. माझी त्यांची 8 दिवसापासून भेट नाही, पण मी त्यांना इथं बोलवलं की ज्याची सुरुवात आपण आपल्या खंडेरायाचा आशीर्वाद करून घ्यायची आहे, म्हणून मी बोलवायचं इथं प्रयोजन हेच आहे की मला माझ्या कुलदैवताचा आशीर्वाद घेऊन पुढील वाटचाल करायची, सर्वांची चर्चा करून काय करायचं आहे. आता तुम्ही सगळेजण म्हणताय की पवार साहेबांच्या गटात ही सगळा विचार जसा होईल तशा पद्धतीनं आणखी त्याला 10 मिनिट लागतील मला निर्णयाला. 10 मिनिटाच्या नंतर आपल्याला कळेल, त्याच्यानंतर काय आहे तो निर्णय मी आपल्यालाही कळेल, आपल्या माध्यमातून जनतेलाही कळू इच्छितो. असं काही घडलं वगैरे नाही. आम्हाला आमच्या पद्धतीनं सिक्युअर होऊन आमची जी पद्धत आम्हाला जे आहे ते आमचं अस्तित्व टिकविण्यासाठीही करणं आहे, नाही तर आमचं अस्तित्व संपायच्या मार्गात आलं असं कार्यकर्त्याची भावना आहे. त्याच्यामुळे अस्तित्व टिकविण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतो.
तुमचा जो निर्णय होईल 10 मिनिटात तुमचा निर्णय होईल म्हणताय, त्यानंतर हे संपूर्ण कार्यकर्ते संपूर्ण वाहनांच्या ताफ्यासहित तुम्ही जाणार?
वाहनाच्या ताब्यासहित जाणार. आज इथं मुक्काम नक्कीच करणार नाही, आम्ही इथून जाणार आहे. 10 मिनिटानंतर नाश्ता करताय थोडा, ते झालं, सर्वांची चर्चा करून जवळपास चर्चा आमची फायनल झाली. पण 10 मिनिटात आम्ही निर्णय घेऊ, 10 मिनिटात आपल्याला कळवू आणि त्याच्यानंतर आमचं बॅक टू प्रॉब्लेम म्हणजे वापस जातोय का पुढे जातोय हे तुम्हाला 10 मिनिटात कळवू. धन्यवाद.
तुमचा काय निर्णय होईल, पण तुम्ही लोकसभेसाठी बीडमधनं इच्छुक आहात, यावेळेस देखील 19ला देखील तुम्ही निवडणूक लढवली होती.
नाही, 19ला मी नक्कीच इच्छुक होतो. आजच्या परिस्थितीत जर विचार केला तर आज अशी माझी मागणी नाही की मला लोकसभेची उमेदवारी आदरणीय पवार साहेबांनी द्यावी किंवा अन्य कुणी द्यावी, पण माझी एकच मागणी की जी काही समजा माझा निर्णय होईल कार्यकर्त्यांसोबत, या निर्णयाच्या नंतर माझा पुढचा निर्णय कळेल. त्याच्यामुळे आजच्या स्थितीला आजच्या मिनिटाला माझा काही निर्णय नाही आहे.
बीडमध्ये, मराठवाड्यामध्ये, विशेषतः बीडमध्ये मराठा आंदोलनाने जोर धरलेला आहे. खूप मोठं आंदोलन झालं, त्याचा फायदा तुम्हाला ह्या 24च्या लोकसभा निवडणुकीमध्ये होईल?
नाही, राजकारणामध्ये कुणाला फायदा होईल कोणाला तोटा होईल हे मला माहीत नाही, पण मराठा समाजासाठी एवढं मोठं आंदोलन आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील करतायत, त्यांचं कौतुक आहे. त्या आंदोलनाच्या पद्धतीनं कुणाला फायदा होईल तोटा होईल ते राजकारणाचा भाग आहे. ज्या पद्धतीनं पण एवढंच नक्की सांगेल की त्यांच्या म्हणण्यानुसार आज विरोधकाला नक्कीच त्याचा धोका आहे आणि आपली जी सत्ताधारी पार्टी आहे त्यांना धोका आहे आणि विरोधकाला त्याचा फायदा होईल, असं माझं मत आहे आज.
दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे त्यांनी देखील पवार साहेबांची भेट घेतली, मुंबईत घेतली, काल पुण्यामध्ये घेतली. त्या देखील त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे आणि लोकसभेसाठी बीडमधून त्या देखील इच्छुक आहेत.
नाही, याच्यावर मला काही सांगता येणार नाही, ते ज्योतिताईंनाच विचारलं पाहिजे, मला त्याच्यातलं माहीत नाही. पण मी माझा काय निर्णय तुम्ही आपल्याला 10 मिनिटात कळवतो.
ज्योतिताईंना तिकीट गेलं, उमेदवारी गेली Sharad Pawar यांच्या पक्षाचे, तुम्ही प्रचार करणार?
नाही, मी करणार. मला जर मी त्यांच्याकडे गेलो, पवार साहेबाकडे जर मी प्रवेश केला तर पवार साहेब जे सांगतील ते मी करणार. त्याच्यामुळे तो आज निर्णय मला सांगता येणार नाही. जे मला मी लोकसभेसाठी किंवा कुठली उमेदवारी पाहण्यासाठी माझी महत्त्वाकांक्षा राजकीय एवढीच आहे की माझे कार्यकर्ते जिवंत राहावेत. माझे कार्यकर्ते जिवंत नसतील, माझ्या मागची ताकद कापली चालली, म्हणून मी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन बाहेर निघलो.
कोण तुमची ताकद कापतंय, कोण तुमचे कार्यकर्ते तोडतंय? धनंजय मुंडे तर तुमचे मित्र आहेत.
आदरणीय धनंजय मुंडे साहेब माझे मित्र तर आहेतच, पण नेते पण आहेत. आदरणीय दादाही माझे नेते आहेत, पण जी काय परिस्थिती आहे ते परिस्थितीनुसार विचार केला तर जी पुढं वेट अँड सी, पुढं पुढं कळेल तुम्हाला काय होतं ते.
धनंजय मुंडेंनीच तुम्हाला 2019 साठी उमेदवारी दिली होती, प्रचारही केला होता. आता असं काय झालं की तुम्ही त्यांच्यापासून दूर जाता?
नाही, असं मी त्यांच्यापासून दूर जातोय आणि नाही जातोय हा विषय नाही. त्यांनी उमेदवारी दिली नाही. मागच्या वेळेस 6 विधानसभेचे 6 प्रमुख होते, त्या 6 प्रमुखामध्ये एका विधानसभा मतदारसंघातल्या एका प्रमुखाला अगोदर सुरुवातीला वाटलं की नाही आहे आम्हाला उभं राहायचं नाही. मी ज्यावेळेस उभं राहायला मला आदरणीय पवार साहेबांनी 6 प्रमुखाच्या बैठकीत सांगितलं की तू लोकसभेची तयारी कर. मागच्या वेळेस 19ला ती तयारी केल्याच्या नंतर अचानक शेवटच्या 2-4 दिवसात काय एका प्रमुखाला वाटलं की मला उभं राहावा आणि त्याच्यानंतर परत दोघं जण आक्रमक झाले, म्हणजे मी आणि दुसरे एक उमेदवार तिकीट मागत होते. त्याच्या अनुषंगानं सगळ्यांचं एकमत होऊन बहुमतानं मला उमेदवारी दिली. एका कुणी उमेदवारी दिली नाही आहे, बहुमतानं मला उमेदवारी दिलेली आहे. मागची उमेदवारी जी मला दिलेली होती ती एका कुण्या व्यक्तीनं दिली नाही, तर ती बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघाची जी 6 प्रमुख आहेत, 6 प्रमुखाचं बहुमत जिथं झालं त्या बहुमतानं मला उमेदवारी दिली.
काय निर्णय होईल तुमचा तो नंतर आहे, उमेदवारी मिळेल की नाही, पण तुम्ही इच्छुक आहात आणि तुमची तयारी झाली आहे का?
नाही, मी आज लोकसभा निवडणूक लढण्याच्या कुठल्याही इच्छुकतेत नाही आहे, पण मला जर मी जर समजा कुठं प्रवेश केला आणि मला सांगितलं की तुला लढायचं आहे तर मी लढेल.
तयारी आहे तुमची?
नाही, माझी कधीही तयारी असते. आम्हाला काय मागं ना पुढं, माझी जनता जनार्दन आज सांगा, एका रात्री मी सांगितले, 6:45 वाजता सांगितलं की मला उद्या आपण जेजुरीला यायचं आहे, तर 6:45ला सांगितल्यापासून एवढे लोक येतात. हजार लोक येणं एवढं सोपं काम नाही आहे. ते बी एकाच तालुक्यातले आहेत, समजा बीड तालुक्यातले काही माझ्या केज विधानसभेतले आहेत, थोडेफार बाहेरचे पण आहेत, म्हणजे प्रमुख काही बाहेरचे आहेत आणि सगळे प्रमुख आहेत. हे मतदारच नाही तर हे प्रमुख आहेत. म्हणजे याच्यातून तुम्हाला कळलं पाहिजे की काय ताकद आहे.
काय लोकसभेला बीड लोकसभेसाठी काय तुमचा मुद्दा असणार आहे, काय प्रश्न घेऊन तुम्ही जाणार?
आता मी ज्यावेळेस बीड लोकसभेचा उमेदवार होईल त्यावेळेस मी सांगेल, किंवा प्रचारक होईल त्यावेळेस मी सांगेल, आत्ता कसं सांगू?
धन्यवाद. हे होते Bajrang Sonawane यांची बीडमधून बीड लोकसभा मतदारसंघासाठीची तयारी आहे. त्याचबरोबर काही वेळात त्यांचा निर्णय होणार आहे आणि त्यानंतर ते Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. Cameraman Sumit Bhosale sir, Nitin Patankar, Saam TV news, Jejuri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.